नमस्कार. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते, शहर उपाध्यक्ष सचिन चव्हाण यांची धर्मपत्नी, महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र लोकशक्ती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक व Maharashtra Lokrajya News चॅनलचे महाराष्ट्र संपादक सौ रूपाताई चौहान यांचा वाढदिवस दहिटणे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे शहर अध्यक्ष, Maharashtra Lokrajya News चॅनलचे मुख्य संपादक, सिद्धलक्ष्मी कंस्ट्रक्शनचे मालक, सिद्धलक्ष्मी उद्योग समूहाचे सर्वेसर्व युवा उद्योजक अमित कांबळे, PRP युवक जिल्हा अध्यक्ष व Maharashtra Lokrajya News चॅनलचे जिल्हा संपादक विश्वजित सरवदे, PRP शहर संपर्क प्रमुख शरणू हजारे, PRP शहर सरचिटणीस अंकुश मडखांबे, संगीत दिग्दर्शक व गायक आनंद भालेराव, Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी रफिक बागवान, PRP जिल्हा युवक उपाध्यक्ष मेहबूब शेख व वाहिद शेख व आदी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. या वाढदिवसाचे औचित्य साधून युवा उद्योजक अमित कांबळे यांनी शहरामधील अनेक भागातील गरजू महिलांना एकत्रित करून 100 महिलांच्या युनिटसह लघु उद्योगाची सुरुवात करण्याचे मानस व्यक्त करून लवकरात लवकर सत्कारमूर्ती रूपाताई चव्हाण यांच्या देखरेखीखाली बैठक घेऊन कामास सुरुवात करण्याचे सांगितले. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विश्वजित दिक्कत, बलदेव चव्हाण, भालासिंग बाईस यांनी परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी आमचे मित्र यांचे अर्धांगिनी व पत्नी त्यांचा वाढदिवस लोकराज्य न्यूज चॅनलच्या मार्फत व पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे शहर उपाध्यक्ष, युवा नेते, आमचे मित्र सचिन चव्हाण यांच्या पत्नी, महिला शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक तसेच Maharashtra Lokrajya News चॅनलचे महाराष्ट्राचे संपादिका तसेच महाराष्ट्र लोकशक्ती न्यूज चॅनलचे मुख्य संपादिका सौ रूपाताई चौहान यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व क्षेत्रातील मान्यवर मंडळी, प्रामुख्याने पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे आमचे नेते शहराध्यक्ष तसेच एके बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, त्यानंतर Maharashtra Lokrajya News चॅनलचे मुख्य संपादक सन्माननीय अमितभाई कांबळे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पदाधिकारी, इतर सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी.
तू बोला.
प्रथमतः सर्वांची जाहीर माफी मागतो, कारण बराच वेळ झाला आपण सर्वजण ताटकळत बसलेला आहे, आम्हाला येण्यासाठी उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
किती जय मॅडम, दोन शब्द बोला बोलना महिलांकडनं, महिलांकडनं दोन शब्द बोला बोलना मी सांगालो. चार पाच बिसलेरी बाटल्या, बिसलेरी बाटल्या
या ठिकाणी लोकशक्ती सामाजिक संस्थेचे संस्थापिका, त्याचप्रमाणे महाराष्ट्र लोकशक्ती न्यूजचे संपादिका, Maharashtra Lokrajya News चॅनलचे महाराष्ट्राचे संपादिका आमच्या भगिनी, तसेच अतिशय प्रामाणिक विश्वासू असे आमचे सहकारी मित्र बंधू सचिनजी चव्हाण यांच्या धर्मपत्नी अर्धांगिनी सौ रूपाताई चौहान यांचा वाढदिवस आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत.
है क्या लेकर ला तो दो, ला दो, दो तीन. वो
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे मित्र शिवशक्ती शिवराय भीमराव सामाजिक संघटनेचे आदरणीय नेते सोनवणे साहेब, रणखांबे साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र, आमचे सहकारी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे युवक अध्यक्ष विश्वजित सरवदे साहेब, Maharashtra Lokrajya News चॅनलचे ते जिल्हा संपादक आहेत, त्याचप्रमाणे पक्षाचे संपर्क प्रमुख व Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी शरणोजी हजारे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमचे लोकराज्य न्यूज
शिवराय भीमराव, शिवराय भीम ले तेरा मोबाईल मंगाए दे.
बोलने बता रहे क्या नहीं फोन लगा हाँ.
चॅनलचे प्रतिनिधी रफिकभाई महबूब शेख,
तेरा क्या है? सिटी पुलिस है ना?
दोबारा पैसे फोन 5 बजे से
त्याचप्रमाणे शहराचा
सिटी पुलिस,
व्यस्त व्यस्त
मुख्य असा कारभार सांभाळणारे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे शहराचे सरचिटणीस अंकुशजी मडेकाळके साहेब व सर्व आपण मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित राहून ताईंचा वाढदिवस अत्यंत
सिटी पुलिस है ना? नितीन सर, सिटी पोलीस आणि सचिन चव्हाण यांचे बंधू शैलेंद्र चव्हाण सांगा. काही का साहेब, काही का उपस्थित आहेत? हे बाद में बोलतो ते सांग. होय बात.
सिटी पोलीस शहर पोलीस
शैलेंद्र सिंग चौहान.
शैलेंद्रसिंग चव्हाण या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. तर सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा जो उल्हासपूर्ण वातावरणामध्ये, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा होत आहे.
6 बार फोन लगा.
संघर्षमय जीवन काय असतं आणि त्यातून कशी भरारी घ्यायची असते हे जर शिकायचं असेल तर या दोन्ही दाम्पत्याकडं आवर्जून पाहिलं पाहिजे. या ठिकाणी आमचे रणखांबे साहेबांनी सांगितलं की स्त्रियांना पुढं आलं पाहिजे, त्यांनी शिकलं पाहिजे. तर मी या मताशी.